सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुंबई महामार्गावर असलेल्या गरवारे हाऊसच्या पाठीमागे एका छत्तीस वर्षीय बिगारी कामगाराचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. संतोष काळे, वय वर्ष छत्तीस, राहणार लेखानगर झोपडपट्टी जुने सिडको असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात सकाळी साडे अकराच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणीचे काम सुरू आहे. नेमका खून कोणत्या कारणाने झाला याची माहिती अद्याप समजली नाही. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.